नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार. राज्य सरकारने दिव्यांग व्यक्तींची केली चेष्टा. जिलानी शेख, पाटोदा रिपोर्ट. महाराष्ट्रातील शिंदे सरकारने दिव्यांग व्यक्तींना ई रिक्षासाठी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी 3 डिसेंबर 2023 ते 8 जानेवारी 2024पर्यंत मुदत दिली. या कालावधीत 45,390 दिव्यांग व्यक्तींनी ऑनलाईन अर्ज केले. मात्र राज्य सरकारने 667 लाभार्थ्यांना ई रिक्षा मंजूर केला आहे. ही दिव्यांग व्यक्तींची चेष्टा नाही तर काय आहे? शिंदे सरकारने दिव्यांग व्यक्तींचे वाईट आशीर्वाद घेऊ नयेत. पुन्हा विचार करून सदर योग्य लाभार्थी यांना न्याय द्यावा, असे प्रसिद्धी पत्रकार दिव्यांग संघर्ष समिती महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष शेख जिलानी यांनी म्हटले आहे. महाराष्ट्र राज्यात दिव्यांग व्यक्तींची 1 कोटी संख्या आहे. याचे सर्वे करण्यात यावा. दिव्यांग व्यक्तींची हेळसांड थांबवावी. बोगस दिव्यांग व्यक्तींची चौकशी करून कारवाई करावी. राज्य सरकारने गोरगरीब दिव्यांग व्यक्तींना ई रिक्षा या योजनेचा लाभ द्यावा, जेणेकरून त्यांचे उपजीविकेचा प्रश्न मिटेल व त्यांना मुख्य प्रवाहात येण्यास मदत होईल. राज्य सरकार दिव्यांगांसाठी नुसते घोषणा करणे पण अंमलबजावणी करत नाही, ही बाब गंभीर आहे, असे प्रसिद्धी पत्रकार दिव्यांग संघर्ष समिती महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष जिलानी शेख, अशोक दगडखैर, संतोष कुमार राख, निलेश ससोदे, बाळू गर्जे, सय्यद मतीन, बजरंग लांडगे, ईश्वर आमटे, हनुमंत काळुशे सह दिव्यांग बांधवांनी म्हटले आहे. धन्यवाद.